RASHTRAY SWAHA.
नमस्कार, sharad ponkshe RASHTRAY SWAHAमध्ये आपलं स्वागत. आपल्या देशामध्ये हिंसा आणि अहिंसा या शब्दांवरती नेहमीच अनेक वादविवाद घडलेले आहेत. swatantryaveer savarkarांचा काँग्रेसने जी अहिंसा स्वीकारली होती त्याबद्दलचे विचार ऐकण्यासारखे आहेत. तात्याराव म्हणतात, एखाद्या तत्वहीन शत्रूच्या आक्रमकतेसमोर संपूर्ण अहिंसा ही एक प्रकारे कुचकामी ठरते आणि अशा सद्गुणांची विकृती शांतता प्रस्थापित करण्यासाठी असफल ठरते. शांततेच्या निर्मितीसाठी सशक्त मुकाबला आवश्यक असतो, हे savarkarांचं ठाम मत आहे. savarkarांच्या या वैचारिक श्रद्धेमागे भगवान श्री परशुरामाच्या कथेचा आधार आहे. क्रूर आक्रमकांच्या विरोधात अहिंसेचे तत्वज्ञान वापरणे म्हणजे एक प्रकारे भित्रेपणा दाखवण्यासारखे तर आहेच, त्याहूनही अधिक ते पाप आहे. शांतता प्रस्थापित करण्यासाठी अत्यंत धार्मिक अशा ब्राह्मणांना देखील हाती शस्त्र घ्यावे लागते, हे भगवान परशुरामाने दाखवून दिलंय. अहिंसा परमो धर्मा मंत्र इथे संपत नाही. पुढचा अर्धा मंत्र आहे धर्म हिंसा तथैवच. अहिंसा परमो धर्मा, अहिंसेसारखं शस्त्र नाही, अहिंसा सारखा धर्म नाही. मान्यच, दुमत असण्याचं कारणच नाही. अहिंसा ग्रेट, पण ती व्यक्तिगत आयुष्यात एखाद्याने ठरवलं की मी अहिंसक आहे, मी अहिंसक आहे, मी कधीही कोणाला इजा करणार नाही, मी कधी हातात शस्त्र घेणार नाही, एवढंच काय मी कोणाला मारणारही नाही, स्वागतच. पण म्हणून सीमेवरच्या सैनिकांनी असं ठरवून चालेल का? नाही चालणार ना. तिन्ही दलामधल्या सैनिकांनी ठरवलं आम्ही अहिंसेचे पुजारी आहोत, चालेल? नाही चालणार. हातात शस्त्र घ्यावंच लागतं. संरक्षणासाठी हातात शस्त्र घ्यावंच लागतं. आणि अहिंसा परमो धर्मा, अहिंसा हा सर्वोत्तम धर्म आहे. पुढचा अर्धा मंत्र फार महत्वाचा आहे, धर्म हिंसा तथैवच. अहिंसेसारखं अहिंसावादी एखाद्या माणसाच्या संरक्षणासाठी सशस्त्र माणसालाच पाठवावं लागतं. त्यामुळे जवाहरलाल नेहरूंनी गांधींच्या अहिंसेचं सर्वोत्तम शिखर गाठलेल्या महात्मा गांधींच्या संरक्षणासाठी कोणाला पाठवलं? अहिंसक अनुयायांना पाठवलं का? नाही, सशस्त्र पोलिसांना पाठवलं. देशाच्या सीमेवरती संरक्षण करण्यासाठी आता शस्त्रच घ्यावं लागतं.
जोपर्यंत जगातला शेवटचा माणूस शस्त्र खाली ठेवत नाही तोपर्यंत आम्हाला शस्त्र खाली ठेवण्याचा काही अधिकार नाही. हे savarkar आहेत. धर्म हिंसा तथैवच, अहिंसा नावाच्या परमोच्च धर्माच्या संरक्षणासाठी हातात शस्त्र घेणं आणि त्या अहिंसा धर्माचं रक्षण करणं हा त्या अहिंसा धर्मापेक्षाही सर्वश्रेष्ठ धर्म आहे. आम्हाला आनंद मिळतो, मज्जा वाटते म्हणून आम्ही क्रांतिकारक झालो नाही, म्हणून आम्ही शस्त्र हातात घेतलं नाही, नाईलाज म्हणून घेतलंय. कारण आमच्या समोरच्या शत्रूच्या हातात शस्त्र आहे. तो अनितीने वागतोय, तो क्रूरपणाने वागतोय, तो क्रूर हिंसा करत सुटलाय. त्याच्यासमोर हात जोडून विनवण्या करून चालणार नाही, जशास तसं उत्तर द्यावंच लागेल. हे आहेत savarkar. हे आहे savarkarांची हिंसा. फार छान वाक्य लिहिले त्यांनी. क्रूर हिंस्त्र प्राण्याचे दात आणि नख काढलीच पाहिजेत, तेवढी हिंसा आम्हाला मान्य आहे. ते प्राण्याला मारायचं म्हणत नाहीत, त्या प्राण्यामुळं आपल्याला इजा होण्याची जी मुख्य दोन शस्त्र प्राण्याच्या हातात आहेत ते म्हणजे त्याचे दात आणि त्याची नखं. ती काढून घेतली की तो निशस्त्र झाला. तो निशस्त्र झाला की त्याला मारायची गरज नाही, त्याच्यापासून काही धोका नाही. हे savarkar आहेत. savarkarच समजून घेतले पाहिजेत. असे अनेक सावरकरी विचार तुमच्या समोर सातत्याने मांडत राहतो. जर हे विचार आवडत असतील, राष्ट्राय स्वाहावरचे माझे विचार, savarkarांचे विचार आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा. हे विचारच राष्ट्र घडवणार आहेत, पिढ्या घडवणार आहेत. जय हिंद.
RASHTRAY SWAHA.